शेअर मार्केटमध्ये ई ट्रेड ॲपद्वारे सहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये गमावल्याची पाळी एका इसमावर आली आहे. रमणकुमार नागाराजराव कंचीसमुद्रम हे यशस्वीनगर, ठाणे येथे राहतात. त्यांना अनोळखी मोबाईलधारकाने व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲड करून ई ट्रेड हे ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. या ॲपद्वारे फिर्यादीने अप्पर सर्किट स्टॉक ट्रेडिंग करण्यासाठी एकंदर सहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये ऑनलाईन या बँक खात्यावर वळती करण्यास सांगून ती परत न करता फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकाराबाबत श्री रमणकुमार कंचीसमुद्रम यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात मोबाईलधारकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामध्ये तब्बल पावणे सात लाख रुपयांची फसवणूक झाली असल्याचं लक्षात आलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.